Nagpur जिल्ह्यातल्या नरखेड तालुक्यातील देवग्राम इथल्या अंत्योदय महाविद्यालयात एकोणसत्तराव्या राष्ट्रीय ज्युनियर बॉल बॅडमिंटन स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं आहे. या स्पर्धेत देशभरातून सातशेच्या वर खेळाडू सहभागी झाले आहेत.
सतरा जानेवारी रोजी या राष्ट्रीय स्पर्धेचं काटोलचे आमदार चरणसिंग ठाकूर यांच्या हस्ते उद्घाटन झालं, तर एकवीस जानेवारी रोजी या स्पर्धेचा समारोप होणार आहे. या राष्ट्रीय स्पर्धेसाठी देशभरातून विविध राज्य आणि केंद्रशासित प्रदेशातून मुलामुलींचे एकूण बेचाळीस संघ सहभागी झाले आहेत. यात सातशेच्या वर खेळाडूंचा समावेश आहे. या अजिंक्यपद स्पर्धेत अनेक राष्ट्रीय स्तरावरील स्पर्धक देखील सहभागी झाले आहेत. देवग्रामसारख्या ग्रामीण भागात ही क्रीडा स्पर्धा ग्रामस्थांसाठी पर्वणी ठरली आहे.
Nagpur ग्रामीणच्या इतिहासात ही पहिली अशी घटना आहे की ही पहिल्यांदाच अशा पद्धतीची नॅशनल लेवलची स्पर्धा आमच्या या ग्रामीण भागामध्ये आयोजित केलेली आहे. या स्पर्धेमध्ये काश्मीरपासून तर कन्याकुमारीपर्यंत आणि मुंबईपासून तर वेस्ट बेंगॉल, मणिपूरपर्यंतचे एकूण एकोणतीस स्टेट्सच्या बावन्न टीमनी सहभाग नोंदविला आणि एकूण सहाशे पन्नास विद्यार्थी इथे या स्पर्धेकरता उपस्थित झालेत. माध्यमातून आपल्या नोकरीची संधी उपलब्ध करून देण्याचा मानस आमचा होता आणि म्हणून maharashtra बॉल बॅडमिंटन असोसिएशन तसेच Nagpur ग्रामीण बॉल बॅडमिंटन असोसिएशन यांच्या संयुक्त विद्यमाने आणि अंत्योदय महाविद्यालय देवग्रामच्या वतीने आम्ही ही स्पर्धा इथे आयोजित केलेली आहे. या स्पर्धेच्या माध्यमातून स्टार ऑफ इंडिया असे पाच प्लेयर मुलींचे आणि पाच प्लेयर मुलांचे असे यातनं निवडले जाणार आहेत आणि अपकमिंग प्लेयर्स जे आहेत, जे भा खरंच भारताचं भ भविष्य म्हणून उदयास येतील असे सुद्धा पाच विद्यार्थी आणि पाच विद्यार्थिनी असे या माध्यमातून निवडले जातील. या स्पर्धेमध्ये मुलांच्या एकोणतीस स्टेटमधनं मुलांच्या, मुलींच्या मिक्स डबल, मिक्स बॉईज वेगळे आणि मुलींच्या वेगळे अशा पद्धतीच्या मॅचेसचं इथे आयोजन आम्ही केलेलं आहे.
Really, I impressed. And moreover, one thing is, I would like to say that first time I have seen in pa- uh, past forty years, they are conducting the medical camp for the boys, coaches, managers and officials and federation officials also. All are very much happy after seeing all the atmosphere here.
राष्ट्रीय स्पर्धा या भागामध्ये झाली आणि अतिशय सुंदर असं आयोजन आमचे Nagpur ग्रामीणचे सचिव परेशजी देशमुख, अध्यक्षा मंजुषाताई खापरे यांनी सुंदर खेळाडूंची राहण्याची व्यवस्था, जेवणाची व्यवस्था येथे चांगल्या पद्धतीने केली. अतिशय राष्ट्रीय दर्जाच्या मैदानाची सुद्धा इथं त्यांनी व्यवस्था केली. त्याबद्दल मी दी maharashtra बॉल बॅडमिंटन असोसिएशनतर्फे त्यां दोघांनाही मनपूर्वक त्यांचा आभार मानतो, त्यांना शुभेच्छा देतो. धन्यवाद.